आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
या आंदोलनासंदर्भामध्ये दोन.
आपण उभ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे आणि देशाने पाहिलेलं आहे की मालवण तालुक्यामध्ये जो अति घाईगडबडीनं शासनाचे कोणतेही निकष न पाळता उभा केलेला आदरणीय छत्रपतींचा पुतळा, तिथं त्याची अवस्था काय झाली हे आपण उभ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. त्यामुळे आम्ही सर्वांनी महाविकास आघाडीच्या वतीनं आज या ठिकाणी त्याचा निषेध व्यक्त करतो आणि मला या बाबतीत शासनाला एकच विनंती करायची की तुम्ही चौकशी समित्या नेमलेल्या आहेत, परंतु ग्रामपंचायत लेवल असेल किंवा नगरपालिका लेवल असेल, जेव्हा कुणीही पुतळा उभा करण्यासाठी मागणी करतं तेव्हा त्यांना तीन तीन चार चार वर्षे हेलपाटे मारायला लागतात, अनेक नियम अटी घातल्या जातात. अगदी मंत्रालयापर्यंत जो कलाकार आहे त्याचं नाव द्यायला लागतं, त्याचं बांधकाम विभागाकडून किती फुटाचा पुतळा व्हायला लागलेला आहे, काय मटेरियल वापरायला लागलेलं आहे, या सगळ्या गोष्टींचं इन्स्पेक्शन केल्यानंतर परवानगी दिली जाते. आणि पुतळा उभा करण्यासाठी जेव्हा काम चालू असते, मूर्तीचं काम चालू असतं, ते मूर्तीचं काम चालू असताना सुद्धा इन्स्पेक्शन पी डब्ल्यू डीच्या मार्फत केलं जातं. म्हणजे या ठिकाणी कुठं तर मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे. जर त्या ठिकाणी आज मी सकाळीच कुठल्या तर वर्तमानपत्रात वाचले की त्याला पत्रे वापरलेले होते पुतळ्याला. एकतर तो पुतळा हा अखंड ब्रॉन्झचा व्हायला पाहिजे होता किंवा दगडी स्वरूपातला असायला पाहिजे होता. म्हणजे शासनाचे कोणतेच निकष पाळलेले दिसत नाहीत, फक्त प्रत्येकाने आपापली पोटं भरायची, टक्केवारी काढायची, वारेमाप खर्च करायचा आणि खर्च करत असताना अत्यंत घाईगडबडीनं सगळ्या गोष्टी करायच्या. हे अत्यंत चुकीच्या पद्धतीनं विद्यमान सरकारचं काम चाललेलं आहे. त्यामुळे या सर्व गोष्टीचा निषेध करतो. आम्ही सर्व पक्षाचे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार पक्ष आहे, शिवसेना आहे, या सर्वांची शेकाप आहे, या सर्वांच्या वतीनं आम्ही आज या ठिकाणी निषेध व्यक्त करतोय. आणि दुसरी एक मागणी मी कलेक्टर साहेबांना गेल्या दहा दिवसापूर्वी केलेली आहे की मंगळवेढा आणि सांगोल्यात छत्रपतींच्या मूर्तीची स्थापना करायची आहे, त्याचे जे काही बैठक आहेत त्या त्वरित घ्याव्यात आणि हा प्रश्न मार्गी लावावा, जेणेकरून इथल्या शिवभक्तांना जे अनेक वर्षाचा प्रलंबित विषय आहे तो मार्गी लागेल.
साहेब, एकंदरीत महाराष्ट्रात पुतळ्याच्या विटंबना तर होतच आहेत आणि बलात्काराची घटना बी वाढलेली, तर कुठं तर कायदा सुव्यवस्थेवर कुठं म्हणजे प्रश्नचिन्ह प्रश्नचिन्ह निर्माण व्हायला लागलेलं आहे.
कायदा सुव्यवस्था महाराष्ट्राची बिघडत चाललेली आहे. पोलीस प्रशासनाला त्यांचं काम करून दिलं जात नाही. मोठ्या प्रमाणावर राजकीय हस्तक्षेप पोलीस प्रशासनाच्या कामकाजामध्ये वाढायला लागलेला आहे आणि आपण बघतोय ज्यांना बंदोबस्ताची गरज नाही आहे तिथं एक माणूस असला तरी भागतंय, तिथं चार चार गाड्या मागं घेऊन फिरतायत. मग पोलिसांनी राजकीय नेते मंडळींचा बंदोबस्त बघायचा का जनतेचे प्रश्न सोडवायचे, जनतेच्या गोष्टींकडं कायदा सुव्यवस्थेकडे लक्ष द्यायचं, ते सोडून दुसरंच चालू आहे सगळं. त्यामुळं पूर्णतः गृह विभाग फेल झालेला आहे या माध्यमातून दिसून येते.
अं, निषेधा संदर्भामध्ये आंदोलन केलं, काय भूमिका आहे तुमची?
आज <clears throat> Madha लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली सांगोला तालुक्यामधील महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष आम्ही <clears throat> छत्रपती राजांचा पुतळ्या पुतळ्याची विटंबना झाली कोकणामध्ये आणि तो पुतळा माननीय पंतप्रधान साहेबांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं होतं, अनावरण झालं होतं. एवढ्या देशाच्या मुख्य माणसाच्या हस्ते अनावरण होत असताना इथल्या शासनाने त्याची किती जबाबदारी घेतली यावर निश्चितपणे शंका आहे. ज्या अखंड भारत भूमीचं जे दैवत आहे अशा राजांचा पुतळ्याची विटंबना होते ही कुणालाच आवडणारी गोष्ट नाही आणि त्या संदर्भात महाविकास आघाडीचे घटक पक्ष सांगोला तालुक्यातील त्या निमित्ताने या ठिकाणी निषेध व्यक्त करतोय. आणि निश्चितपणे खासदार साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं की या राज्यामध्ये फक्त टक्केवारीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि पैसा कुठं खावा, त्याचं राजकारण कशा पद्धतीने करावं याचं भान या सरकारला नाही. निश्चितपणे भविष्यकाळामध्ये इथली राज्यातील जनता यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही असं आम्हाला वाटतं.